टायर ठेवलाय, हवा भरतोय, पण चांगला का, का कारागीर चांगला आहे, कौशल्यपूर्ण कारागीर आहे. आता अडला नारायण गाढवाच्या पायथ्याशी, हा म्हणला पर्याय नाही, इथं राहण्यापेक्षा बोलव म्हणे जा. गेला तो मुलगा, त्याला बोलून आणलं. हा नाही जायला निघाला, परत वापस आला. म्हटलं साहेब बोलून आणतो तर दहा रुपये घे. एवढ्या लांब जायचं नाही यायचं का, फुकट येऊ का मी, नाही का? व्यवहारिक मुलगा होता सगळं. आला तो, म्हटला घे बाबा दहा घे जा. गेला, त्याला बोलून आणलं, तो मुलगा आला. म्हटलं साहेब तुम्ही बोनट बघितलं असेल, पाणी बघितलं असेल, ऑइल बघितलं असेल, सगळं तर ठीक आहे ना? हो. त्यांनी सरळ आपले कपडे काढले, आता मला काढता येत नाही नाही का, आणि सरळ याच्या खाली घुसला. कुठे? गाडी खाली. बघितलं तर काय झालेलं होतं, फक्त जे गाडी चालवतं त्यांना माहित आहे, फॅन जो होता प्लास्टिकचा तो तो थोडासा गरम होऊन वाकडा झाला होता, जोरात स्पीडमध्ये आलेला थोडासा असा बेंड झालेला होता, त्यामुळे ते फॅन जो आहे तो फिरत नव्हता. आता त्यांनी बघितलं आणि म्हटलं हो साहेब हो जाए. तो म्हटला काय, माझी गाडी असून मी युरोपहून आणली, चार वर्ष वापरली, मला मला चालू होत नाही, तू म्हणतो हो जाएगा. तो म्हटला साहेब गाडी सुरू झाली म्हणजे बस ना. म्हटलं बस. म्हटलं मग कर. हा खाली गेला, टूल बॉक्स आणलाच होता बरोबर, आपले कपडे माखलेले घातलेले गॅरेजचे, हातोडी काढली, गेला आतमध्ये, पंखा जो असा होता असा ठोका मारला, झाला सरळ. म्हटलं साहेब बसा. म्हटलं झालं? म्हटलं हो झालं. अरे काय कसं झालं ते? तू चालू करावं साहेब म्हणे. चालू केली गाडी स्टार्ट. त्याला त्या लक्षात नाही ना काय झालं. तो म्हटलं ठीक आहे चालू झालं. किती पैसे झाले? म्हटलं शंभर रुपये. आता जोपर्यंत माणसाचं काम होत नाही ना तोपर्यंत काही करायला तयार असतात. एकदा काम झालं का पैसे द्यायचा वेळ आला का माणूस लय रडरड करतो, नाही का? मग तो म्हटला काय, एक हातोड्याचा ठोका मारला आणि शंभर रुपये, फार तर दहा रुपये. म्हटलं बरोबर आहे साहेब, माझ्या कामाचे दहाच रुपये, एक ठोका मारायचे, पण तो कुठं मारायची याचे नव्हतं. मग तुला माहित नव्हतं का? तुझ्याकडे टूलकिट नव्हती, तुझ्याकडे हातोडा नव्हता, तू का नाही मारला एक ठोका? शंभर वाचले असते, बर्गर खा जाऊन खाल्ला असता तू, नाही का? तर महत्वाचा घटक आहे स्किल महत्वाचा आहे. नॉलेज म्हणजे काय आणि स्किल म्हणजे how. Knowledge म्हणजे काय करायचं आणि कौशल्य म्हणजे कसं करायचं. त्याला सगळं ज्ञान होतं, पण ते पुस्तकी ज्ञान होतं.
पण जीवनामध्ये, कामामध्ये, व्यवहारामध्ये कसं वापरायचं, सराईतपणे कुशलतेनं कसं वापरायचं याचं कौशल्य यांच्याकडे नव्हतं. म्हणून आपल्याला मशीन खोलण्यापासून तर पट्टा लावण्यापासून तर बॉबीन काढण्यापासून सगळं झालं पाहिजे. तिथं काही सेक्रेटरी येणार नाही. राजुराला राजुराला गेलं तर तिथं आपल्यालाच करावं लागणार आहे. तर म्हणून पहिलं आहे नॉलेज, दुसरं काय आहे स्किल. स्किल. आणि सगळ्यात महत्त्व, आता नॉलेज असलं, स्किल असलं तरी यश मिळणार नाही. तुम्ही म्हणाल काय कोकणे पटका माणूस आहे, काय खोटारडा माणूस आहे की नाही. इतक्यात म्हणला नॉलेज स्किल असलं का यश मिळेल, आणि आता म्हणतो ना नॉलेज आणि स्किल असलं तर यश मिळणार नाही. मग काय पाहिजे अजून? तर नॉलेज आणि स्किल असून चालणार नाही, तर त्याच्या जोडीला सगळ्यात फाउंडेशनल पायाभूत जर गोष्ट कोणती असेल ती आहे मानसिकता. काय? ॲटिट्यूड. काय म्हणतात त्याला? मानसिकता. आणि ती सकारात्मक मानसिकता. एक वेळेस तुमच्याकडे ज्ञान नसलं तरी चालेल, पण कौशल्य असलं पाहिजे. काही लोकांकडे ज्ञान आहे, कौशल्य आहे तरी यश मिळत नाही, कारण त्यांची मानसिकता सकारात्मक नसते. आणि म्हणून या तिन्ही गोष्टी असल्या पाहिजे. पूर्वी लोक म्हणायचे शाळेत गेलं का ज्ञान मिळतं, थोडं काम केलं का अनुभव येतो, अनुभवाने माणूस शिकतो आणि मग यश मिळतं. रिटायरमेंट बॅचलर रिटायरमेंट झालं त्याचं यश, त्याची यशाची व्याख्याच तेवढी नाही का. पहिलं म्हणजे नॉलेज, स्किल आणि ॲटिट्यूड हे तीन होते. आता एक मॅनेजमेंट गुरु आहे, ते म्हणतात की जर जीवनामध्ये यश पाहिजे असेल तर तुम्हाला एक प्रिन्सिपल पाहिजे, सिद्धांत. त्या सिद्धांताचं नाव त्यांनी शॉर्ट फॉर्म मध्ये टाकलंय आस्क प्रिन्सिपल. काय? A S K, ask principle. पहिलं नॉलेज, स्किल आणि ॲटिट्यूड होतं. आता आस्क म्हणजे हे पहिलं ॲटिट्यूड पाहिजे, नंतर स्किल पाहिजे, आणि मग थोडं नॉलेज असलं तरी चालतं. कारण तुमची मानसिकता शिकायची असेल, जिंकायची असेल तर तुम्ही कोणत्याही वयामध्ये कोणतंही कौशल्य शिकू शकता आणि जीवनात यश मिळवू शकता. पण तुमच्याकडे भरपूर ज्ञान आहे, कौशल्य आहे, पण काही करण्याची इच्छाच नाही. दे रे हरी, पगारापुरतं भेटतंय ना, बस झालं, काय करायचं. अशी माणसं जीवनामध्ये फार पुढे जात नाही, जीवनामध्ये फार पुढे जात नाही. पोट भरतील पण त्याला काय जीवन म्हणायचं का? जनावर पण भरतात. मी आपली तुलना जनावरची करत नाही, पण सांगतो ते पण भरतात नाही का. तर महत्वाचा घटक आहे की आपल्याला जीवनामध्ये ज्ञान घ्या, म्हणून हा वर्कशॉप. त्या ज्ञानाचा फील्डमध्ये वापर करा, त्याला म्हणायचं कौशल्य. आणि हे करत असताना तुमचे विचार जे आहे ते फार महत्वाचे आहे.
ते सकारात्मक असले पाहिजे. विचार दोन प्रकारचे असतात, एक पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह आणि दुसरे निगेटिव्ह. आता याला काय म्हणायचं? पॉझिटिव्ह म्हणजे जे विचार आपल्या जीवनाकरता, कामाकरता महत्वाचे आहेत, चांगले आहेत, पोषक आहेत, पूरक आहेत, सपोर्टिव्ह आहेत, ते सगळे सकारात्मक. आणि जे विचार आपल्या कामामध्ये अडथळे निर्माण करणारे आहेत, शंका निर्माण करणारे आहेत, ते विचार आहेत नकारात्मक. आहे की नाही? मग आपल्याला नकारात्मक विचार नाही, सकारात्मक विचार आपल्याला डेव्हलप करायचे आहे. मग ते जर करायचे असतील तर आपल्याला काय केलं पाहिजे? पुढं.